काहीतरी हा.
माझा पिंड नव्हता तो, नाहीतर मी आता मंत्रीच असतो. मी थांबवतो आणि म्हणतो माझी एक वाक्यात ओळख आहे की मी लिहितो, गातो आणि दात काढतो वाचतो.
<laughs>
इतकी साधी. 83 वर्षाच्या पेशंट मैत्रिणच म्हणायला पाहिजेत आहेत, शीला डहाणूकर.
वा वा वा.
माझा कुठलाही लेख असेल चांगला तर त्यांचा लगेच एक व्हॉट्सअपवर मला दीर्घ संवाद होतो.
वा.
त्यामुळे मी भाग्यवान आहे. बर्फात माझं हिम्मत रख हिंदी गाणं खूप प्रसिद्ध झालंय, त्याचं शूटिंग करत असताना मला पुस्तकं आठवत नाहीत.
हा. बरोबर.
वारा एखादा पोलकट उडवून लावेल असं पुस्तक वाचलेल्या माणसाला कधीही नियती फटकावू शकत नाही.
नमस्कार मंडळी, मी सुजित काळंगे आणि तुम्ही बघताय पुस्तक नाका. पुस्तक नाक्यावर आज एक फार भारी माणूस आलाय. म्हणजे दररोज आपण लेखक, कवी अशा वेगवेगळ्या लोकांना भेटत राहतो, वेगवेगळ्या माणसांना भेटत राहतो. असाच एक भारी आणि भन्नाट माणूस ज्याची ओळख करून देताना मी असं सांगेन की आज पुस्तक नाक्यावर bookbro आलाय. अर्थात आपल्यासोबत आशुतोष दादा आहे. आशुतोष दादा, पहिल्यांदा नाक्यावर स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद.
बऱ्याच वेळानंतर ही आपली गाठभेट जी काही पडलेली आहे आणि याच्यामधला दुवा पुस्तक आहे, हे एक भारी गोष्ट आहे. तुम्ही अनेकांना भेटता आणि त्याच्यातला दुवा पुस्तकच असतो. कसं वाटत असतं, काय नेमक्या भावना असतात या काळात?
अगदी खरं. अरे मला आज फार एकतर छान वाटते सुजित की पुस्तक नाका हे आधी मुळात मला हे शीर्षकच फार आवडलंय.
अरे thank you.
आणि मी जे यूट्यूबवर आता साहित्यिक एक आपण म्हणून नकळत चळवळच चालवली ती, तर ती bookbro म्हणून आहे.
Yes.
आणि ती इंग्रजी अशासाठी शीर्षक आहे कारण त्यात इंग्रजी, हिंदी असंही आहेत एपिसोड्स ऑलरेडी. पण मला त्यातला आशय सारखा वाटतो की आपल्या भारतात नाका जो असतो तिथे सगळे दोस्त रात्री येऊन भेटतात.
हो. येस येस येस. वा वा वा.
त्याच्यामुळे इतकी साधी गोष्ट आहे की पुस्तकांनी बांधलेले स्नेही हे एकदा असले की तुम्हाला दिशांचं, काळाचं काही बंधन नसतं, तुमचा स्नेह कायम राहतो. त्यामुळे पहिल्यांदा आधी धन्यवाद की तू मला पुस्तक नाका तिथे आत्ता निमंत्रित केलंस. आणि बुकब्रोचा अगदी थोडक्यात अनुभव सांगायचा तर मी सहज घरातल्या मोबाईल सकट ते चालू केलं आणि आत्ताही ते मुद्दाम मोठ्या अति प्रोफेशनल स्केलला मला शक्य असूनही मुद्दाम नेत नाही, पण मी अनेक लेखकांना घरी बोलवतो.
बरोबर आहे. येस. वा
सगळे महत्वाचे जे मराठीतले अनेक लेखक आहेत हे येऊन गेले. अगदी आत्ता शरणकुमार लिंबाळे सर आले होते, त्याच्या आधी मोनिका गजेंद्रगडकर होत्या, कौशल इनामदार किंवा आरती अंकलीकर किंवा सत्यशील देशपांडे अशी संगीतातली माणसंही आली आहेत.
वा वा
पण आपण त्यांच्या पुस्तकांवर बोलतो कारण मी संगीत क्षेत्रातही काम करत असल्यामुळे नकळत तो एक आहे बायता.
वा वा वा. खरंय. येस.
आणि तरुण लेखक आहेत जसं गणेश मतकरींसारखा असेल, हेही येऊन गेलेत, अक्षय शिंपीसारखा असेल, तसे आले. आणि प्रत्येक वेळी माझ्या बुकब्रोमध्ये मुलाखत नसते, मुळात पुस्तकांचा एक परिचय करून देणं ही गोष्ट असते.
हा.
अनेक मी bookbro तर सुजितना प्रवासात केले कारण मला प्रवास खूप आवडतं.
वा, क्या बात.
जे आता माझं ताजं 6वं पुस्तक आहे तेही प्रवास वर्णनच आहे, दिशा आणि वाटा.
वा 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 वा.
पण तो भाग वेगळा. मूळ मुद्दा असा की मी रेल्वेने एकदा चाललो होतो आणि त्रिवेंद्रमपासनं कन्याकुमारीला, आणि अख्खा रेल्वेचा डबा रिकामा होता.
हम्म हम्म.
असं कधीही भारतीय रेल्वेत होत नाही.
हा हा.
आणि त्यात मी उषा तांब्यांच्या रोमांचकारी रेल्वे या पुस्तकावरती सगळा एपिसोड माझ्या बायकोनी शूट केला आणि तो आम्ही आणला होता.
वा, क्या बात.
ते पुस्तकही माझ्याजवळ नव्हतं, पण एकदा वाचलं की डोक्यात बेसिक असतं, त्यामुळे आम्ही तो एपिसोड केलेला.
हा, बरोबर आहे. Yes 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 yes.
तर आता त्याच्या 100वा भाग होईल, 98 झालेत, 99 आणि 100 होतील.
हा, वा, क्या बात.
तुम्ही पुस्तक नाका बघत राहा, bookbro बघत राहा, पुस्तकांच्या संदर्भातलं जे जे काही आहे ते महत्वाचं असतं, ते जरूर बघा.
अगदीच अगदीच. हे प्रवास करताना पुस्तकं वाचणं, घरात पुस्तकं वाचणं, प्रवास करताना bookbro किंवा घरात bookbro, म्हणजे जिथं जाईल तिथं पुस्तकांशी काही ना काहीतरी संबंध येतोच. पेशानं डॉक्टरी असं काहीतरी ते करत असताना असं कधी जाणवलंय काय की एखाद्या पेशंटला सांगावं की जरा थोडंसं उपचार करत असताना तुम्ही हे पण वाचा, किंवा असं काहीतरी संवाद झालाय का तो, किंवा कसं होतं?
मी नेहमी माझी ओळख थोडक्यात करून देतो एका लाईनमध्ये. म्हणजे ते मी कार्यक्रमाला कुठेही असलो, देशभर कार्यक्रमाला जातो, पाहुणा म्हणून जातो, भाषणं देतो, तर ते ओळख खूप करून द्यायला लागतं. मी थांबवतो आणि म्हणतो माझी एक वाक्यात ओळख आहे की मी लिहितो, गातो आणि दात काढतो वाचतो, इतकी साधी.
<laughs>
पण तो क्रमही महत्वाचा आहे की मी पहिला लेखक आहे, मग मी त्यानंतर गाण्यातला माणूस आहे, आणि त्यानंतर मी डेंटिस्ट्री फक्त पोटापाण्यासाठी करत नाही, मला आवडतं म्हणूनही करतो.
खरंय खरंय. येस येस. वा वा, क्या बात.
आता त्यात महत्वाचा भाग असा आहे की एक आयुष्याने मला गोष्ट शिकवलेली अशी आहे की स्विच ऑन स्विच ऑफ करणं.
बरोबर आहे.
त्यामुळे मी माझ्या दवाखान्यात गेलो, माझ्या हॉस्पिटलच्या ओपीडीजमध्ये गेलो की मी लेखक गायक नसतो, मी तिथे पूर्ण डेंटिस्ट असतो.
<laughs> वा
त्याच वेळेला तुझा प्रश्न खूप इंटरेस्टिंग आहे म्हणून सांगतो की माझे जे अनेक पेशंट मित्रमैत्रिणीच झाले काळाच्या, त्यात 25 वर्ष मी प्रॅक्टिस करतो, त्यांनी माझं हेही जग विस्तारताना पाहिलं ना एकीकडे, की साध्या दिवाळी अंकात कविता यायच्या, तिथपासनं आज नॅशनल लेवलला आपला डॉक्टर गेला याचा त्यांनाही आनंद असतो.
वा, क्या बात. वा.
त्यामुळे काम करताना नाही, पण काम झाल्यावर अनेकदा गप्पा रंगतात.
<laughs>
आता एक पटकन नाव घेऊन उदाहरण सांगतो.
येस येस.
माझ्या 83 वर्षाच्या पेशंट मैत्रिणच म्हणायला पाहिजेत आहेत, शीला डहाणूकर.
वा वा वा.
माझा कुठलाही लेख असेल चांगला, आता मीना प्रभूंचा लेख त्यांनी ताजा वाचला साप्ताहिक सकाळच्या दिवाळी अंकातला माझा, मीना प्रभूंवरती मी लिहिलाय, तर त्यांचा लगेच एक व्हॉट्सॲपवर मला दीर्घ संवाद येतो.
वा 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 वा.
त्यामुळे मी भाग्यवान आहे की माझी सगळी क्षेत्र मिळाली आहेत.
येस. वा.
पण त्याच वेळी मी शिस्तशीर आहे सुचित, की मी त्या त्या वेळेला तेच करतो.
हा हा.
मी झी म्युझिकसाठी बर्फात माझं हिम्मत रख हिंदी गाणं खूप प्रसिद्ध झालंय, त्याचं शूटिंग करत असताना मला पुस्तकं आठवत नाहीत.
वा. हा. वा
मी मराठी साहित्यात नसतो, कुठलाही नसतो. आणि जेव्हा मी आता इथे साताऱ्याला साहित्य संमेलनाच्या इथे समजा आहे, तर मी या एथॉसमध्ये
वा. हा हा. क्या बात आहे. हे पुस्तकं शिकवतात आपल्याला. बऱ्याचदा असं होतं की आपल्या एखादा गोष्ट आहे, गुण लागलाय, तो पुस्तकांमधून आलेला असतो.
शिकवतो.
ही शिस्तप्रियता, हा संयम, हे स्विच ऑफ स्विच ऑन करणं, याच्यातलं पुस्तकांमधनं जे मिळालं ते कसं होतं, आणि तो पात्रांशी असणारा संवाद, किंवा असं वाटलं की आपण पात्र घेऊन फिरतोय, असं असं काय होतं नेमकं हे?
लहानपणापासून एक मोठं भाग्य असं होतं की मी पुण्यातील पत्रकार नगरमध्ये वाढलो. त्यामुळे आमच्या इथे त्या काळात खरे सगळे पत्रकार लेखक राहायचे. म्हणजे आम्हाला अनिल अवचट काका हे लेखक आहे ते खूप उशिरा कळलं.
वा.
ते आम्हाला टू व्हीलरवर समोर बसवायचे आणि युनिव्हर्सिटीपर्यंत चक्कर मारून आणायचे.
माझे आवडते लेखक अनिल अवचट.
म्हणून तुला मुद्दाम हे आवडेल हा हकीकत.
<laughs> क्या बात.
आणि या वातावरणाचा एक परिणाम असतो. माझ्या घरात माझे आई वडील अर्थातच खूप वाचायचे, पण त्याच वेळी सुजित मला असं नेहमी वाटतं की माझ्या बाबतीत विशेषतः फक्त पुस्तकी परवरिश झाली नाही, म्हणजे ती कधी कधी अपुरी होते. मला हाडामासाची माणसं माझ्या घरात भेटत राहिली.
माझे वडील राजकारणात होते, आहेत, त्यामुळे मला तो एक परिसर भेटत राहिला आणि नंतर मला पुस्तकांमधलं जग आणि खरं जग याचा सांधा बहुतेक जास्त बरा घालता आला आणि मग माझ्या लेखनाला सुरुवात झाली असं आता मला वळून बघताना वाटतं.
बरोबर. हो. बरोबर आहे. क्या
एकच सांगायला आवडेल तुझ्या प्रश्नाच्या अनुषंगाने, जेव्हा व्यक्तिगत आयुष्यात अतिशय मोठी संकटं येतात आणि त्याला कोणीही चुकलेलं नसतं, संघर्षाचे प्रसंग येतात, कधी ते दृश्य असतात, कधी ते अत्यंत अदृश्य असतात, अशा वेळेला पुस्तकच तुमचं आतून सगळं पालन पोषण एक तर केलेलं असतं, त्याने तुम्ही घट्ट राहता, वाहवत जात नाही.
वा वा. बरोबर.
वारा एखादा पोलकट उडवून लावेल असं पुस्तक वाचलेल्या माणसाला कधीही नियती फटकावू शकत नाही, तो खंबीर उभा राहतो.
शकत नाही. वा वा वा. क्या बात है.
ते मला केलं. आणि विशेषतः मी BDS झाल्यानंतर ठरवून 10 वर्षानंतर MA इंग्रजी केलं, त्यानंतर पहिलाही आलो मी विद्यापीठात. पण ते करताना 2 वर्ष जे मी सगळं वाचलंय इंग्रजी साहित्य मूलतः, ते मला लेखक म्हणून, वाचक म्हणून, अगदी गायक म्हणून, कारण शेक्सपियरचं तुम्ही लिरिकल वाचलं की एक वेगळा आनंद असतो, हे तर माझं झालंच त्यांनी समृद्ध.
वा वा.
पण माझी जी त्या काळातली अस्वस्थता होती, ज्या वैयक्तिक अडचणी होत्या, त्या सगळ्याला मी एकदा हातात रात्री पुस्तक घेतलं की ते जग मला शांत करत राहायचं.
हे सगळं जग आजूबाजूचं, आता घरात राजकारण, आजूबाजूला सगळी परिस्थिती, नेत्याची पोरं नेता होतात असं फार गोष्टी म्हणजे अगदीच असं बऱ्याचदा दिसतं किंवा या सगळ्या गोष्टी होत्या. असं कधी वाटलं नाही का आपण नेता व्हावं किंवा आपण काहीतरी हा अगदीच.
नाही, माझा पिंड नव्हता तो, नाहीतर मी आता मंत्रीच असतो म्हणजे. पण तसं नाही, पण माझं घरही टिपिकल राजकारणी नाहीये.
हो.
मी तर मुळात आत्ता वयाच्या आता 40त या वयात जेव्हा माझं एक देशभर रिकॉग्निशन आहे तेव्हा मी सांगतो सहज बोलताना, नाहीतर मी कधीही माझे वडील कोणीतरी राजकारणात आहेत असं कोणालाही सांगितलेलं नाही.
हा हा. अगदीच.
आणि मी ठामपणे सांगू शकतो की जे काही मला माझी स्वीकारार्हता आहे वाचकांमध्ये, रसिकांमध्ये, ती माझ्या एकट्याच्या जीवावर आहे. 24व्या वर्षापासून मी सुजित वेगळाही राहतो आणि आर्थिकदृष्ट्याही, म्हणजे माझे वडिलांबरोबर आत्ताही चांगले संबंध आहेत, तो मुद्दा नसतो.
बर. वा वा वा. हा, अगदीच. <laughs>
मला असं वाटतं ना, भारतात मी बघतो मुलं लाडावलेली असतात आणि ती घराच्या याच्यावर क्लिंग राहतात अख्खी.
हो हो. बरोबर.
तर तसं कसं असतं, एकदा तुम्हाला आयुष्यात पुन्हा एकदा ठरवून नाळ तोडायला लागते जर तुम्हाला खऱ्या अर्थाने मोठं व्हायचं असेल.
खरंय.
ते मी केलं आणि आनंद झाला मला वाटतं.
खरंय. शेवटचं एक असं म्हणजे मला विचारायचंय की बऱ्याचदा आता काय झालंय की बुकस्टाग्राम किंवा त्याचबरोबर सोशल मीडियावर व्यक्त होणं, जो काही प्रयत्न अलीकडच्या काळात चाललाय, अर्थात तो माझ्या वैयक्तिक साठी असं म्हटलं तरी काय हरकत नाही. या सगळ्यामध्ये काय असं भीती काय वाटते किंवा त्याचबरोबर काय करावं असं तुम्हाला वाटतं की वाचणाऱ्या माणसांसाठी, माध्यमात असणाऱ्या माणसांसाठी आणि वाचून काहीतरी व्यक्त होणाऱ्या माणसांसाठी काय सुचवाल?
समाज माध्यम हे या सगळ्यांसाठी अत्यंत मुळात फारच उपकारक गोष्ट खरं तर घडली समाज माध्यम नावाची.
पूर्वीच्या काळी मला आठवत आहे, मी जेव्हा लिहायचो तेव्हा जर काही लेखन अगदी सुरुवातीला करायचं असेल मला विषय, तर लिहून एखाद्या मासिकाला पाठवायचं, संपादकाला पाठवायचं, मग वाट पाहायची, मग कदाचित दिवाळी अंकात लेख येणार का नाही. आता तुम्ही लिहिता आणि बटन दाबता आणि तुमच्या इंस्टाग्रामवर किंवा फेसबुकवर लिहिता.
फेसबुकवर जात.
तर ती अभिव्यक्तीचं, मी त्याला नेहमी म्हणतो की अभिव्यक्तीचं लोकशाहीकरण समाज माध्यमाने केलं.
वा
त्यामुळे ते लेखनाचं केलं, ते गाण्याचंही केलं, संगीतातही तसंच.
वा हा
तुम्ही आज बघा, सगळे शास्त्रीय अनेक वादक तरुण मुलं तुम्हाला वीणा वाजवताना दिसतात, पूर्वी दिसायची नाही, आपल्याला दिसतात, आपण अप्रिशिएट करतो.
हा हा खरंय खरंय. वा.
हा एक भाग झाला. वाचकांना तर मुळात सगळं जग दिसतं. जे फक्त ठराविक प्रकाशक, ठराविक लेखक दिसायचे, तीच पुस्तकं समोर यायची. आता समाज माध्यमामुळे सगळा चॉईस आहे वाचकाला काय वाचायचं आहे ते.
बरोबर आहे. येस येस.
तुझ्यासारखी अतिशय चांगली तरुण मुलंही आसपास अनेक पुस्तकांसंदर्भात, साहित्यासंदर्भात उपक्रम करतात, जे समाज माध्यमावर येतात. ही मला अत्यंत मोठी चांगली गोष्ट वाटते. मुळात मी 20शी 40शी हे पुस्तक लिहिलेला मुलगा आहे, त्यामुळे मला तरुण पिढी आवडतेच.
हा <laughs> क्या बात है, क्या बात है.
अरे मित्रा, म्हणजे माझं कधीही मला आमच्याच पिढीचे प्रश्न होते असं नेहमी वाटतं.
<laughs>
तुमच्या पिढीची क्लॅरिटी आहे, थेट आहे. त्याचं काही जण व्यावसायिक उपयोजन करतात, काहींना त्यातनं आपलं मार्केट डेव्हलप करायचं असतं, जे चांगलं आहे.
क्या बात.
म्हणजे व्यक्तिगत असेल, ब्रँडिंग करायचं असेल तरी काही त्याला मला काही त्यात अडचण दिसत नाही.
बरोबर आहे. येस येस येस.
जोपर्यंत तुम्ही दुसऱ्याच्या पोटावर पाय देऊन किंवा पायावर पाय देऊन काही करत नाही आहात आणि तुमचं तुमचं ब्रँडिंग करताय, ते चांगली गोष्ट असते.
अगदीच. वा.
काही जणांना त्याच्यातनं साध्य असं काही करायचं नसतं, पण नकळत होत जातात गोष्टी साध्य.
होत जातात. बरोबर आहे.
त्यामुळे तुम्ही कमर्शियली ते यूज करा किंवा नॉन कमर्शियल यूज करा, हा जो नवा सगळा काळाचा रेटा आहे, नवे लेखक आहेत, नवे प्रकाशक आहेत आणि नवे बुकस्टाग्रामर इन्फ्लुएन्सर्स आहेत, यामुळे साहित्य, शब्द हे उलट अधिक लोकांपर्यंत, तरुणांपर्यंत चांगल्या रीतीने पोचत आहेत असं मला स्वतःला वाटतं.
येस. क्या बात आहे. हे प्रश्न आपण सगळेजण काही ना काहीतरी पुस्तक, प्रश्न, नायक, खलनायक, नायिका, पात्र ह्या सगळ्यामध्ये आपली चर्चा चालूच राहणार आहे आणि पुन्हा पुन्हा आपण भेटत राहणार आहोतच, हे या निमित्तानं मी सांगत राहतो.
नक्कीच.
आणि बाकी या ठिकाणी आलात, बोललात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आभार न मानता कायम ऋणात राहणं पसंत करू, कारण आपल्याला खूप मोठा प्रवास या निमित्तानं करायचा आहे.
नक्कीच.
कायम सोबत आहोत. अगदी अशाच पद्धतीनं हे सगळं ऐकत राहण्यासाठी वेगवेगळ्या लोकांना, लेखकांना, कवींना आणि त्याचबरोबर पुस्तकांना ऐकत राहण्यासाठी पुस्तक नाका सबस्क्राईब करायला विसरू नका. कायम सोबत राहा. धन्यवाद.
धन्यवाद.